भटक्यांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाला काल सकाळपासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. अनेक वर्षांची परंपरा असणाऱ्या गोपाळ समाजाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी होळी सणाचे आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी वाजत गाजत कानिफनाथ मंदिरापासून मानाच्या 6 सदस्यांनी गौऱ्या आणून नाथांच्या जयघोषात होळी पेटवण्यात आली. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या गोपाळ समाजाला या ठिकाणी होळीचा मान दिला जातो. आजच्या दिवशी मढी गावात फक्त गोपाळ समाजाची एकच होळी पेटवली जाते. या होळी सणाविषयी गोपाळ समाजाचे मानकरी आणि समन्वयकांनी आपली भावना व्यक्त केली.
आमच्या गोपाळ समाजाला जो बहुमान दिलेला आहे, या मंदिराची जी सेवा केली गोपाळ समाजानं, मंदिर उभारण्यासाठी फार मोठं योगदान दिलं. आणि 700 वर्षापूर्वी ज्यावेळेस हे मंदिर उभारणी झाली त्यावेळेस आमच्या समाजाचं योगदान इथं या मंदिरात देण्यात आलं. त्याच्यामुळं या पावनभूमीमध्ये हे गावकऱ्यांनी, पंचक्रोशीत लोकांनी, सर्वांनी आमच्या कामाची पावती म्हणून एक परंपरागत जोपर्यंत गोपाळ समाज आहे तोपर्यंत आम्हाला ह्या होळीचा मान दिलेला आहे. होळीच्या दिवशी आपल्या समाज गावातली होळी पेटत नाही, ती फक्त गोपाळ समाजाची मानाची होळी ही पेटली जाते. आणि हे बहुमानाचे जे गौऱ्या आहेत मानाच्या, आम्हाला वाजत गाजत गडावर जाऊन ट्रस्टी असन, प्रशासन असन, तहसीलदार साहेब, पोलीस प्रशासन या सगळ्यांच्या आधिपत्याखाली समोर उपस्थित राहून ते आम्हाला गौऱ्या देतात. मानाच्या गौऱ्या घेऊन आम्ही वाजत गाजत खाली गडापर्यंत येतो. तर ह्या गडाचे मानकरी गोपाळ समाजाने जे योगदान दिले याच्यासाठी आमच्या समाजातील एक 6 मानकरी त्याच्यात निवडलेले आहेत. त्यांचा फार मोठा इथं वाटा आहे का या मंदिर उभारणीसाठी.
या कानिफनाथाच्या पदस्पर्शांनी पावन झालेल्या या भूमीमध्ये गोपाळ समाजाचा या ठिकाणी गेली 500 वर्षापासून होळीचा मान असतो. प्रथम मान कैकाडी समाज असतो, दुसरा मान हा होळीचा गोपाळ समाज असतो. या ठिकाणी गावामध्ये फक्त एकमेव होळी गोपाळ समाजाची या ठिकाणी केली. ते 6 मानकरी या ठिकाणी गौऱ्या घेऊन गावच्या वतीने दिलेल्या गौऱ्या या ठिकाणी दत्त मंदिरापाशी घेऊन येतात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पोलीस खात्याच्या प्रशासन आणि तहसीलदार जे आहेत नाईक साहेब असतील, मुटकुळे साहेब असतील, PSI यांच्या मार्गदर्शकाने अत्यंत उत्तम प्रकारची या ठिकाणी शांततेमध्ये बसून एकच होळी या ठिकाणी पेटलेली आहे. आणि
Nagar Sangharsh bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.